स्पा मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्याव्यवसाय करणाऱ्या ॲक्वा फॅमिली स्पा सेंटरवर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने कारवाई केल्याबाबत Aqua Family Spa, The Square Commercial Complex, गाळा नंबर नऊ, जुनी मिल कंपाऊंड, सोलापूर या ठिकाणी मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्याव्यवसाय चालू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमीवरून दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी तीन पीडित महिला मिळून आल्या. पीडितांकडून मसाज करून घेऊन त्यानंतर वेश्याव्यवसाय करून घेण्यात येत होता. सदर स्पा सेंटर हे अक्षय संजय होळकर, वयवर्ष बत्तीस, राहणार उत्तर कसबा, सोलापूर, आरोपी नामे श्रीनिवास शंकर गुड्डूर, वयवर्ष बत्तीस हे चालवताना मिळून आले. म्हणून त्यांच्यावर पोलीस नाईक सत्तार पटेल यांच्या फिर्यादीवरून फौजदार चौडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस येथे अनैतिक मानवी व्यवहार प्रतिबंध कायदा एकोणीस छप्पन्न हे कलम तीन, चार, पाच, सहा सह भारतीय न्यायसंहिता कलम एकशे त्रेचाळीस दोन, तीन, एकशे चव्वेचाळीस दोन बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून करण्यात येत असून आरोपींना माननीय न्यायालयाने आरोपीच्या गुन्ह्याचे तपासकामी दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. याद्वारे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीर वेश्याव्यवसाय चालवत असल्यास त्याबाबतची माहिती पोलिसांना द्यावी. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार व माननीय पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सह पोलीस आयुक्त गुन्हे श्री राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडील पोलीस निरीक्षक महादेव राऊत, पोलीस फौजदार हेमंत मंठाळकर, राजेंद्र बंडगर, police constable Mahadev Bandgar, police Naik Sattar Patel, police constable Akhila Nadaf, police constable Sushila Nagarguje, police constable Nafisa Mujawar, police constable Sujata Jadhav, police constable Seema Khogre, police constable Arun Parab, police constable Usha Malghe, police constable Priya Dhepe, चालक पोलीस कॉन्स्टेबल दादा गोरे यांनी शिताफीने कामगिरी करून सदरचा छापा यशस्वी केला आहे.